सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण निफाडच्या लासलगावमधून पाहत आहोत. लासलगाव पोलिसांनी सिनेस्टाईल पद्धतीनं पाठलाग करत दोन तरुणांना अटक करून त्यांच्या ताब्यातील तीन गावठी कट्टे व नऊ जिवंत काडतुसं हस्तगत केले आहे. लासलगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास लासलगाव येथून दोन संशयित तरुण मोटरसायकलने पहाटे तीन वाजेच्या दरम्यान जात असताना लासलगाव पोलिसांनी त्यांना हटकले असता त्यांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी संशय आल्यानं तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे व कॉन्स्टेबल सुजय बारगळ, चंदू मांजरे यांनी दोघांचा पाठलाग करत विंचूर चौफुली येथे पोलीस कॉन्स्टेबल विजय पैठणकर, संदीप निचळ, संदीप डगळे, अविनाश सांगळे यांनी त्यांना पकडले. यात अनिकेत कैलास मळेकर राहणार धायरी पुणे वय बावीस व नामदेव रामभाऊ ठेबे वय बावीस या दोघांना ताब्यात घेण्यात आले असून दोघांकडे तीन देशी कट्टा आणि नऊ जिवंत काडतुसे आढळल्यानं खळबळ उडाली आहे. लासलगाव पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ यांच्या फिर्यादीहून लासलगाव पोलीस ठाण्यात विनापरवाना बेकायदेशीररित्या हत्यार बाळगल्यापणी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून कोणाला शहरात कोणाला गावठी कट्टा विकणार होते आणि यापूर्वी त्यांनी किती शस्त्र विकले आहे याची कसून तौ चौकशी केली जात आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उप पोलीस उपाधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे आणि लासलगाव पोलीस अधिक तपास करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी डिव्हिजन गस्त असताना आम्ही विंचूरकडून लासलगावकडे येत असताना भगरीबाबा मंदिराजवळ आम्हाला मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या आढळून आढळून आल्याने आम्ही त्यांना तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न थांबता ते वेगाने विंचूर दिशेकडे निघून गेल्याने आम्ही त्यांचा पाठलाग करून तसेच नाकाबंदी दरम्यान आम्ही असलेले पोलीस कॉन्स्टेबल सांगळे तसेच निचळ घुमरे यांना फोनद्वारे कळून सदरच्या व्यक्तीला तिथे थांबवण्यास कळवले. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे जाऊन सदर व्यक्तीला विंचूर तीन पाटे येथे थांबवलं. त्याच्यानंतर थांबवल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. तसेच त्याच्या अंगझडती तसेच त्याच्या बॅगमध्ये आम्हाला तीन गावठी देशी बनावटीचे पिस्तल, आठ जिवंत राऊंड, दोन मोबाईल असा एकूण आम्ही त्यांच्याकडून एक लाख चौवेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला असून सदरची कारवाई आम्ही नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिरखेलकर सर आणि निफाड डिव्हिजनचे श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून यातील दोन आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी मान्य कोर्टासमोर हजर केले असता त्यांना मान्य न्यायालयाने दिनांक तीन सात दोन हजार चोवीस पायतो पोलीस कस्टडी रिमांड दिले असून सदर इसम हे उमरठी, राज्य मध्य प्रदेश इथून सदरचे वेपन हे पुण्याकडे जात असल्याची त्यांनी चौकशी दरम्यान आम्हाला माहिती दिलेली असून पुढील योग्य तो तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने करत आहोत.
यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
यांच्यावर सिंहगड येथे दोन गुन्हे दाखल आहे आर्म ॲक्ट खाली तीन पंचवीस खाली.
मोरया इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.